मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरिः. या कार्तिक मासाच्या महापर्वणीवर पवित्र असणाऱ्या या कार्तिक मासाची असणारी ही त्रिपुरारी असणारी पौर्णिमा आज श्री क्षेत्र राममाळ प्रति अयोध्या या ठिकाणी संपन्न होत आहे. कारण या कार्तिक मासाचं महत्त्व सांगत असताना शिवमहापुराणामध्ये वर्णन आलेलं आहे, एक दीपदान केला भगवान शंकराला ते एक करोडो दीपदान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. आणि आज हजारो दीप आपण या ठिकाणी प्रज्वलित केले, निश्चित म्हणजे अरबो दीपदान केल्याचं पुण्य आपल्याला या ठिकाणी प्राप्त होत आहे. त्रिपुरारीसुर नावाच्या दैत्याचा वध भगवान शंकराने केला आणि संपूर्ण विश्वाला या ठिकाणी आनंदित केलं आणि अज्ञानरूपी अंधकारातून या ठिकाणी ज्याप्रमाणे ज्ञानाच्या प्रकाशाने या ठिकाणी प्रज्वलित केलं जातं, त्याचप्रमाणे दीपक का लावायचा, तर दीपक लावून या ठिकाणी आपल्याही जीवनातला अज्ञानरूपी अंधकार नाहीसा करायचा आणि ज्ञानरूपी प्रकाश या ठिकाणी उजळायचा, म्हणूनच दीपदान केलं जातं. दीपदानाचं अनेक महत्त्व शास्त्र आणि पुराणामध्ये गायलेलं आहे. आणि सद्गुरू यशवंत बाबांच्या जीवनातलं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर काही कधीही काही संकट आलं तर यशवंत बाबा नेहमी सांगायचे की हनुमंताच्या प्रतिमेसमोर किंवा रामाच्या प्रतिमेसमोर दीपदान कर. दीपदान केल्यानंतर त्या मनुष्याची समस्या संपून जायची, कारण दीपदानामध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि म्हणून असं असणारं दीपदान आज या त्रिपुरारीच्या निमित्ताने आज या प्रति अयोध्या श्री क्षेत्र राममाळ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मोठा आनंदाचा उत्सव आज या ठिकाणी संपन्न होत आहे. रामकृष्ण हरी.
खरं तर काही शेकडो वर्षाची परंपरा आहे. उंच खडक बुद्रुक गावाला पूर्वी रानकेचं उंच खडक म्हणून संबोधलं जायचं आणि श्री सद्गुरू यशवंत बाबांच्या अथक परिश्रमातून त्यांच्या दिव्य शक्तीतून या उंच खडकचा जो शाप होता तो मुक्त केला आणि इथे रोटी बेटीची व्यवहार जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात झाली. खऱ्या अर्थानं उंच खडक गावाला जर कुणी चांगली कळा दिली असेल, नावारूपाला जर आणला असेल तर त्यात श्री सद्गुरू यश बाबा यशवंत बाबांची पहिली कृपा आहे. आणि त्यात अधिक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभू रामचंद्रांनी ज्या वेळेला वनवासात होते त्यावेळेला त्यांचा पदस्पर्श इथे झालेला आहे. आणि एकंदरीत ह्या गावाची जी काही इतिहास आहे म्हणजे अण्णासाहेब देशमुखांच्या नंतर या गावाला जो काही वारसा होता तो वारसा जवळजवळ कमीच होत चालला होता. पण गावातील तरुण असेल, आमच्या गावची शाळा असेल किंवा गावचे एक राममाळा असेल किंवा अयोध्या प्रति अयोध्या म्हणून या राममाळाला नामकरण झालेलं असेल, अशा अनेक गोष्टींतून या उंच खडकचं नाव पुन्हा एकदा चांगल्या चर्चेमध्ये आलेले आहे. पण अनेक काही गोष्टीमध्ये आपण कितीही नाकारलं तरी गावामध्ये चर्चा वि चर्चा वितर्क, आरोप प्रत्यारोप होत असतात आणि म्हणून अनेक अनेक वेळा हा हे गाव वारंवार चर्चेचा विषय ठरलेला आहे. म्हणून आपल्या दृष्टी आपल्याला असं वाटलं की आज जे काय त्रिपुरा पौर्णिमा आहे या निमित्ताने सगळ्यांच्या मनातले मतभेद दूर व्हावे, इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे, या गावामध्ये लोकशाही नांदावी, या गावामध्ये कुणाची हिटलरशाही चालू नये, या गावामध्ये प्रत्येकाने गुन्ह्यागोविंदाने नांदावे, कुणाच्याही मनामध्ये शंका कुशंका नसावी. आणि म्हणून आपण चार पाच हजार ज्या पंत्या आहेत या पंत्या आपण आज इथे पेटवल्या आहेत. या पंत्यांच्या माध्यमातून अंधाराच्या माध्यमातून एक चांगला प्रकाश निर्माण व्हावा, प्रत्येकाच्या ज्ञानाचा प्रकाश निर्माण व्हावा, अशा पद्धतीचा आपण सगळ्यांनी या गावाने मिळून हे काम केलेलं आहे.
आज उंचखडक बुद्रुक म्हणजे पहिल्यापासून ही संतांची भूमी, प्रभू श्रीरामाचा वनवास लागलेली भूमी, सद्गुरू यशवंत बाबांनी ज्या गावाला आशीर्वाद दिला आहे अशी ही भूमी. ह्या भूमीमध्ये आज त्रिपुरा पौर्णिमा, या त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त गावातील तरुण, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक यांनी आज दीपोत्सव साजरा केला. आणि हा दीपोत्सव साजरा करण्यामागे एक निश्चित कारण असं आहे की या उंचखडक बुद्रुकवर बुद्रुक गावावरती सद्गुरू यशवंत बाबांची कायम कृपादृष्टी राहिलेली आहे आणि इथून पुढेही कायम कृपा राहील ही आमची नितांत भावना आहे. तसेच प्रभू श्री रामचंद्र वनवासात असताना या जागेवर येऊन थांबले, त्याच्यामुळे ही पंचक्रोशीतील तालुक्यातील एकमेव अशी जागा आहे का जिची नोंद आहे की प्रभू श्री राम वनवासात असताना श्री क्षेत्र राममाळ उंचखडक बुद्रुक या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यामुळे गावात एक आध्यात्मिक नातं प्रत्येक घरातलं, प्रत्येक व्यक्तीचं हे श्री क्षेत्र राममाळ या देवस्थानावर आहे. त्यामुळे हा उत्सव आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा झाला. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय श्रीराम.
अकोले अकोले तालुक्यातील उंचखडक बुद्रुक येथे श्री क्षेत्र राममाळ प्रभू रामचंद्रांच्या पा पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आज देवदिवाळी अर्थातच त्रिपुरा पौर्णिमानिमित्त दीपोत्सव साजरा केलेला आहे. गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, लहान मुलांनी तीन हजार दिव्यांची इथं दीपप्रज्वलन केलेलं आहे आणि देवदिवाळी ही अत्यंत उत्साहाने साजरी केलेली आहे. यामध्ये सर्व नागरिक सहभागी झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आज उंचखडक बुद्रुक येथे श्री राममाळ क्षेत्र आपलं दंडकारण्य म्हणून ओळखलं जायचं. इथे राम श्री प्रभू श्री रामांनी इथे निवास केलेला आहे जेव्हा ते वनवासामध्ये होते. आणि आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त सर्व गावातील लोकांनी, माता भगिनींनी सर्वांनी एकत्र येऊन दिवे लावण्याचा जो आपण उत्साह पार पाडलाय तो अतिशय उत्कृष्ट झालेला आहे. सर्वांनी एकजुटीने हे अतिशय छान पद्धतीने साजरं केलं. असंच जर आपण सर्व कार्यक्रमामध्ये एकजुटीने एकत्र येऊन एक विचारांनी जर कार्यक्रम सादर करण्याचा प्रयत्न जर सुरू ठेवला तर अवश्य आपण सर्व पुढं जाण्याची पुढची वाटचाल आपली उत्कृष्ट होऊ शकते आणि हा संदेश ह्या निमित्ताने आपण सर्वांना देऊ शकतो. आणि सर्वांना आमच्या सर्व माता भगिनींकडून त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री प्रभू रामचंद्राने पुण्यित झालेल्या श्री राममाळ प्रति अयोध्या येथे आज हजारो दिव्यांनी सर्व ग्रामस्थांनी दीप प्रज्वलन केलं. त्याबद्दल सगळ्यांनी उत्साहपूर्वक हा कार्यक्रम केला. प्रति अयोध्या टाईपच सगळ्यांनी दिवे लावले भरपूर प्रमाणात. त्यामुळे हे राममाळ आणि यशवंत बाबांच्या भूमीमध्ये आज एकदम आनंदमयी एक दीपावलीचा सण उत्सव आपण साजरा करतोय असा आनंद द्विगुणित सर्व ग्रामस्थांनी केला.